हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, टी व्ही बुलंद सेनेचे मुख्य संपादक. माझ्या चॅनलवरती अर्थात आमच्या चॅनलवरती टी व्ही बुलंद सेनेच्या पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या निमित्त ख्रिसमसच्या निमित्ताने आज जालना गेस्ट हाऊसमध्ये टी व्ही बुलंद सेनेच्या भेटीला महाराष्ट्रातील एक चांगले कर्म रिटायर कर्मचारी अधिकारी आणि बी आर एस पार्टीचे नेते श्री अंकुश कांबळे हे आलेले आहेत. तर अंकुशजी, तुमचं टी व्ही बुलंद सेनेत स्वागत आहे सर्वप्रथम.
हो.
आणि काय कार्यकर्ता मेळावा बदनापूर अंबड मतदारसंघ बदनापूरला तुम्ही सत्तावीस बारा दोन हजार तेवीस बुधवार सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, दीपक हॉस्पिटल समोर, जालना या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचे मुख्य संयोजक तुम्ही आहात का?
हो, मी संयोजक आहे.
बरं बरं, कसा कार्यक्रम होत आहे सांगा आम्हाला थोडे रूपरेषा सांगा.
कार्यकर्ता मेळावा ह्याच्यासाठी ठेवला आहे की किसान सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हे माणिक कदम साहेब कार्यक्रमास मार्गदर्शन करणार आहे आणि त्या मार्गदर्शनातून मला दलित आघाडीतर्फे एक मोठं पद देणार आहे जिल्ह्याचं.
हम्म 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 अच्छा. हम्म अच्छा.
आणि त्यानंतर माझी पुढील दिशा म्हणजे बदनापूर मतदारसंघात उभा राहण्यासाठी सुद्धा ते मला आमंत्रित करत आहेत.
अच्छा. अच्छा.
आणि जरी तिकडे जरी सरकार पडलेलं असलं परंतु महाराष्ट्रामध्ये बी आर एसच्या कमीत कमी साठ ते सत्तर जागा निवडून येतील, कारण ह्या बोके सरकार आणि खोके सरकारने जनतेचा विश्वासघात केलेला आहे आणि शेतकऱ्यांना माणुसकीच्या खाईत ढकलून देऊन गोरगरीब लोकांवर कर्जबाजारी करून हे बोके सरकार पैसे वाटून करणार आहे, परंतु आम्ही एकाही कार्यकर्त्याला पैसे वाटू देणार नाही किंवा वाटून घेणार नाही.
अच्छा. हम्म अच्छा. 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 हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
माझा कार्यकर्ता हा बिगर पैशानं स्वतःच्या कष्टानं आणि घामानं येणार आहे आणि तो मा मी त्यांना त्यांचं जीवन मान देण्यासाठी बदनाम.
हम्म अच्छा. बरं, थांबा थांबा, तुम्ही बदनापूर विधानसभा आता सध्या तिथं आमदार नारायण कुचे आहेत का?
हो,
नारायण कुचेपेक्षा तुम्ही असं कोणतं काम वेगळं करून दाखशाल?
नारायण कुचेपेक्षा मी दोन लाख मुलांना लॅपटॉप देणार आहे, जे नारायण कुचे साहेबांनी दिले नाही.
अच्छा. अच्छा.
नारायण कुचे साहेबांनी पाच कोटी रुपये एका चोराला दिले, एका चोराला दिले.
बरं बरं, ऐका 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 ऐका, जसं रायबरेलीमध्ये राहुल गांधी यांचा मतदारसंघ जातं, बालेकिल्ला आहे.
हो हो
बारामती शरद पवारांची बाले बालेकिल्ला असतो.
हो
उद्धव ठाकरेंचं राज्य मुंबईमध्ये आहे, राज ठाकरेंचं राज्य मुंबईमध्ये आहे, बरोबर आहे.
हो हो हो
देवेंद्र फडणवीसचा बालेकिल्ला नागपूर आहे, नांदेडमध्ये अशोक चव्हाणचा बालेकिल्ला आहे.
हो हो
तसं जालनामध्ये बदनापूर जालना या दोन विधानसभेत आणि लोकसभेत एक वर्चस्व निर्माण झालं एका व्यक्तीचं, त्या व्यक्तीचं नाव संतोष कोल्हे पाटील, जे बुलंद सेनेचे पक्षप्रमुख आहे.
हो
त्यांनी बदनापूर मतदारसंघात बावन्न गावात परिवर्तन केलेलं आहे.
हो
ते जालना बारामती रत्नागिरी रेल्वेसाठी झुंजताय किंवा एकही मुद्दे काय असे ना, मग अशा ठिकाणी तुमची लढाई कशी होईल?
हो हो.
मग बी बी आर एस विरुद्ध भाजप होईल का बी आर एस विरुद्ध बुलंद सेना होईल का बी आर एस विरुद्ध अपक्ष आघाडी होईल? काय म्हणणार?
बीआरएस बीआरएस आणि बुलंद सेनेला सोबत घेऊन आम्ही जे आलेलं पार्सल आहे ते वापस करणार औरंगाबादला, आणि ते पार्सल इथं ठेवणार नाही, ते पार्सल आहे.
हां. अच्छा. अच्छा.
आणि मी भूमिपुत्र असल्यामुळं मी बुलंद सेनेला सोबत घेऊन बीआरएस तर्फे बदनापूर मतदारसंघातून इलेक्शन लढविणार आहे विधानसभेचं.
हां. अच्छा. हां. हां आपण बी पण बुलंद सेनेची पॉलिसी आता सध्या ते महाविकास आघाडीचे नेते आहेत ना.
हरकत नाही, परंतु आम्ही त्याला रिक्वेस्ट करू, विनंती करू की बीआरएस सोबत आमच्या सोबत राहण्यासाठी त्याला विनंती करू, कारण तो तिथला पाटील समाज आहे आणि तो शहाण्णव कुळे असल्यामुळे आम्ही त्याला सहकार्य करू आणि सोबत घेऊ.
हा अच्छा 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 अच्छा. नाही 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 ऐकून घ्या, शहाण्णव कुळे जरी असला पण ते धुरंधर नेते, भाल्या भाल्याची झोपडून टाकली त्याने आता लोक आणि कामं करून दाखवली. हे बघा, मराठवाड्याचा तापीचा पाणी प्रश्न असेल, जालन्याचा दुष्काळ असेल, आता बदनापूरला दुष्काळ कोणच्या माध्यम जाहीर झाला? बुलंद सेनेमुळे जाहीर झाला. केंद्राचं पद कोणामुळे आलं? कोले पाटलामुळेच आलं. जालना महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीला रेल्वे मंत्रालय पैसे द्यायला वेळ नाही, मोदी सरकारला द्यायला वेळ नाही, युपीएच्या सरकारला वेळ द्यायला तयार नाही. त्यांनी मात्र पाठपुरावा केला, फॉलोअप केला. नेतृत्व याला म्हणतात. आणि त्यांनी हे पण सांगितलेलं आहे, मी लोकसभेत जाऊ किंवा न जाऊ पण मी प्रश्न सोडविणार. मग असा जो अजेंडा त्यांच्याकडे तसा तुमच्याकडे अजेंडा आहे का?
आमच्याकडं असा फॉर्म्युला आहे की गोरगरिबासाठी शैक्षणिक धोरण राबवून त्याला उच्च ह्याच्यात आणण्यासाठी, त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी सर्व ते जे त्याला भौतिक सुविधापासून तर त्या ज्या काही त्याच्या सुविधा यांनी लुबाडल्यात त्या पूर्ण सुविधा त्याला देऊन त्याला राष्ट्रीय प्रवाहात आणण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करणार आहे.
हा अच्छा अच्छा हम्म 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 अच्छा बरं, ठीक आहे. तुमच्या उज्ज्वल उज्ज्वल वाटचालीसाठी टीव्ही बुलंद सेना परिवाराकडून आणि किस्मतच्या तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही यापूर्वी कुठल्या विभागात कार्यरत होता
सार्वजनिक बांधकाम विभागात मी सुप्रिटेंडेंट म्हणून सेवानिवृत्त झालो.
का? बरं बरं, जर समजा भविष्यात समजा तुम्ही जर निवडून जर गेले, मंत्रीपद जर एखादे भेटले तर कोणतं मंत्री घ्यासाल?
समाज कल्याण मंत्री होऊन मी समाजाचं सहकार्य करीन, समाजाला सहकार्य करीन.
बरं, ठीक आहे. तुमचं स्वप्न साकार होऊ दे ही आई जगदेकडे प्रार्थना करतो आणि टीव्ही बुलंद सेनेकडे तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, all the best. स्वराज्याचा बुलंद आवाज, जालना, मुंबई. टीव्ही बुलंद सेना लाईक करा, शेअर करा. रोखठोक सत्यवादी बेधडक. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, सत्यवादी बेधडक. Thank you, thank you, thank you.